गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. संपली आपली जयंती, सगळे ब्लॉग झालेले आहेत आपले जयंतीचे. तर आपण यूट्यूबला ते अपलोड केलेले आहेत मित्रांनो, लिंक पण दिलेली आहे. तर सगळ्यांनी आपला व्हिडिओ, सगळे व्हिडिओ म्हणजे सगळेच व्हिडिओ पहा आणि कसे झालेत कसे नाही ते कमेंटमध्ये पण नक्की सांगा मित्रांनो. आता आपण बघायला लागते. तर या अशी बघा आमची पोरगी अजून झोपलेली बघा इकडे. अय पोरगी उठायचं नाव घ्यायना. ए पोरी, ए तू व्हिडिओमध्ये आहेस बघ. तर ह्या पोरीला काय उठायचं नाव घ्यायना पोरगी ती आमची मित्रांनो. तर आता तिला उठवायचंय. तर असंच कंटिन्यू आपला व्हिडिओ बघत राहा मित्रांनो आणि सपोर्ट करा. आणि थोडंफार जमलं तर आपलं ते सबस्क्रायबर बटन असतं त्याला जरा टच करत जा मित्रांनो थोडं. काय तेवढं तुमचं प्रेम आम्हाला त्या सबस्क्रायबरनं दिसून येतं की आपले किती मित्र आपल्यावरती, आपला परिवार किती वाढतोय, बाकी काय नाही. आणि ते काय पैसे लागत नाहीत त्याला, करायचं थोडं टच, अंगठा मारा, मॅसेज टाका, व्हिडिओमध्ये काय बदल आहे काय चुकलं आहे तेही सांगत जा जरा. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, दुसऱ्याने सांगितलेले बरा फरक पडतो जरा. स्वतःला स्वतःची चूक नाही कळत, दुसऱ्याने सांगितलेली ती लक्षात येते. आता कालच्या व्हिडिओला एक आपल्या दादांनी थोडी एक चूक सांगितली, म्हणलं दादा नक्की सुधरून आपण ती चूक. तर आपल्या त्या दादाला परत मॅसेज रिप्लाय केला आपण, आणि आपला रिप्लाय लगेच असतो मित्रांनो. आणि सगळ्यांचे आपण कमेंट पाहतो आणि कमेंटवरती लगेच रिप्लाय देतो आपण. त्याच्यामुळं काय तुम्ही काळजी करू नका की रिप्लाय येतो की नाही येत, लगेच येणार तुम्हाला. तर चला आपल्याला नोकरीला पण जायचं आहे, कामधंद्याला जायचं आहे. तर चला वाटाने जमला तर व्हिडिओ नक्की काढत नाही तर मग का आपल्या कामावर गेल्यावरती नक्की एक व्हिडिओ बनवू आपण. असंच कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा आपण नक्की. चला बाय. तर पोरीला उठवतो मित्रांनो.
जातोय पिशवी आलो गाडीला. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आम्ही कलिंगड कापलेला आहे. बघा कसं आहे, बघा अशा स्लाईस काढल्यात आम्ही एक एक. बघा जसे की आंब्याच्या स्लाईस निघतात तशा. हे बघा, हे बघा, असं कलिंगड कोण कोण कापतंय मला मेसेज करून पाठवा मित्रांनो. बघा अशा स्लाईस छान लागतात. हो का, दीक्षा पण खाते आमच्या. हो का, हो का, हे बघा कसं आहे बाळा, छान आहे का? छान आहे ना? छान आहे ना? द्यायचं अजून? हां, तर अशा पद्धतीने आम्ही कलिंगड कापतो मित्रांनो. तर तुम्ही कसे कापतात ते सांगा नक्की आम्हाला. तोपर्यंत आता आम्ही कलिंगड तुम्हाला म्हणू शकतो आम्ही या, फक्त काय तुम्ही येणार नाहीत मित्रांनो. तर चला, तर ह्या गोष्टीवरती आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्रायबर नक्की करा. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय. चला.